नमस्कार मैत्रिणींनो आज आपण झटपट तयार होणारी रवा कुरडाई कशी करायची ते पाहणार आहोत तर ही कुरडाई करायला एकदम सोपी आहे चवीलाही गव्हाच्याच कुरडाईसारखी लागते ही छान अशी ही कुरडाई फुलते छान खुसखुशीत लागते तर आता मग रेसिपीला सुरुवात करूयात तर त्यासाठी इथे दोन किलो बारीक रवा घेतलेला आहे तर आता या रव्यामध्ये भरपूर पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून झाल्यावर चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असा एकसारखा करून घ्यायचा म्हणजे याच्यात कुठेही गुठल्या होत नाहीत आणि आणखीन पाणी टाकून एक पाच मिनटं ह हरावा आपल्याला पाण्यातच ठेवायचा आहे तर इथे पाच मिनटं झालेले आहेत यावर थोडासा कचरा इथं आलेला आहे आता यातलं एकदम सावकाश पद्धतीने पाणी काढून चा। घ्यायचं तर आता यातलं वरचं पाणी काढून झाले की यामध्ये पुन्हा आणखीन पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून तीन ते चार तास हरावा भिजत ठेवायचा तरी तिथे येऊन पाहू शकता तीन तास आते आते ता हे पाणी भिजत ठेवलं होतं आता ह्यातलं सर्व वरून निथ निवळलेलं पाणी काढून टाकायचं आता ह्या पातेल्यातलं पाणी काढून घ्यायचं एकदम हळूहळू काढायचं थोडस कळटी करून पाणी काढताना पाण्यासोबत आता रवायला लागली पाणी काढायचं बंद करायचं आणि आता हा व्यवस्थित असा मिक्स करून आता यातलं सगळं पाणी काढून झालंय आता पुन्हा हे पाणी टाकून ठेवायचं आणि तर इथे रवा रात्रभर छान भिजलेला आहे आणि वर आता पाणी तरंगलेलं आणि फेस हा ओथून घ्यायचं तर पातेला बिलकुल न हलवता व्यवस्थित असं सावकाश पाणी काढून घ्यायचं अशा पद्धतीने सर्व पाणी काढून झालेलं आहे आता यात आणखीन पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं गाठी वगैरे असतात त्या व्यवस्थित मोडून घ्यायचं तर आता हे मस्त असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे सर्व गाठी मोडून झालेत तर हा चीक आता पिठाच्या चाळणीवर टाकून व्यवस्थित असा गाळून घ्यायचा तर इथे सर्व चीक गाळून झालेला आहे तर आता यावर झाकण ठेवून रात्रभर हे ठेवायचं आता यावर झाकण ठेवून हा चीक रात्रभर फ्रीज मध्ये ठेवून द्यायचा म्हणजे हा छान असा निवळतो तर इथे दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता यावर पूर्णपणे पाणी तरंगून आलेलं आहे चिकातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचंय तर एकदम सावकाश पद्धतीने हे पाणी काढून घ्यायचं तर अशा पद्धतीने या चिकातलं सगळं पाणी काढून झालेलं आहे तुम्ही पाहू शकता किती असा घट्ट यामध्ये राहिलेला आहे तर इथे चमच्याच्या सहाय्याने हा चिक व्यवस्थित असा गाठी फोडून एकसारखा करून घ्यायचा आणि एकसारखा करून झाला की आपल्याला इथे हा चेक मोजून घ्यायचा आहे तर आता या पुढील प्रोसेस राहायचं पाणी टाकायचं आणि तीन वेळ पाणी टाकायचे पुळे आल्यानंतर त्यातलं थोडं पाणी काढून मग चिकवतून हटायचे का तो पातळ होऊ नये म्हणून आणि घट झाला तर ते गरम पाणी झालेलं परत टाकताय अंदाजाने जाकड ठेवायचं याच्यावर झाले तरी ते पाण्याला छान मोकळे आले आहे आता यामध्ये हा चेक ओतून व्यवस्थित असं हे एकसारखं हलवत राहायचंय म्हणजे यामध्ये गुठल्या होत नाहीत तर अशा पद्धतीने बराबरची खा हटवून घ्यायचा म्हणजे याच्यात गुठल्या होत नाहीत तर अशा पद्धतीने चेक व्यवस्थित हटून झाला की यावर झाकण ठेवून पंधरा मिनिट आहारावरच हा चेक शिजून घ्यायचा शिजलाय आता असं जीवाली म्हणजे चीक पूर्ण शिजला याची जीवाली आता पूर्ण करायला काय हरकत नाही तर मैत्रिणींनो तुम्ही जर चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला प्लीज चॅनल करा कोरड्या करताना एखाद्या स्वतः कापड भिजवून ते पिळून घ्यायचं आणि त्यावर या कोरोडा करून घ्यायच्या तर अशा पद्धतीने सर्व कोरड्या करून ह्या दोन दिवस कडकून छान वाळवून द्यायच्या वीस ते पंचवीस मिनिटांनंतर हात ओला करून कुरड्या पलटी करून घ्यायच्या म्हणजे त्या चिटकत नाही आणि तुटतही नाही तर इथे ह्या दोन दिवस छान कडक उन्हात कुरड्या वाळवून घेतल्या आहेत तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा कुरड्या झाल्या आहेत काही भुगा निघतो तर त्या भुग्याची कुरड्याची भाजी छान होते तर आता हे कुरडई तळून दाखवते तर इथे तुम्ही पाहू शकता कुरडई किती छान अशी फुलली आहे मित्रांनो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा तर पुन्हा भेटूया अशात एका नवीन